नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, G S education and art या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आपल्या चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला तर मग आज आपण बघणार आहे गणितीय kode. गणितीय कोड्यामध्ये आपला प्रश्न आहे आजचा, आठ ही संख्या आठ वेळा घेऊन बेरीज, वजाबाकी, भागाकार किंवा गुणाकार यापैकी कोणतीही एकच क्रिया करा आणि प्रश्नाचे उत्तर एक हजार यायला हवे. हा प्रश्न शाळेत असताना, सहावी सातवीमध्ये असताना आमच्या शिक्षकांनी गणिताच्या मामाला विचारला होता. खूप डोकं खाऊन खाऊन आम्ही या प्रश्नाचं उत्तर शोधण्याचा प्रयत्न केला होता. तुम्ही ह्या प्रश्नाचं उत्तर शोधून बघा, मला नक्की सांगा तुम्हाला प्रश्नाचं उत्तर आलं की नाही. आता मी कशा पद्धतीने सोडवला होता हा प्रश्न हे तुम्हाला सांगते. बघा, प्रश्नामध्ये सांगितलं आहे की आठ ही संख्या आपल्याला आठ वेळा घ्यायची आहे. कशी पण घ्या, आडवी उभी ते कशी पण घ्या, आणि यापैकी एकच क्रिया करायची आहे. आता बघा, जर आपण भागाकार केला तर येईल का, गुणाकार केला तर येईल का, ते तुम्ही बघा. आता मी माझ्या पद्धतीने सांगते ते बघा. आता सुरुवातीला आपल्याला माहिती आहे की एक हजार हे उत्तर येण्यासाठी आपल्याला एकक दशक आणि शतक स्थानी शून्य यायला पाहिजे. तर सुरुवातीला बघायचं की एकक स्थानी शून्य कसा येणार. तर आता आठ अधिक आठ सोळा, सोळा अधिक आठ किती झाले, आठ एक चोवीस, नाही आठ पंच चाळीस. म्हणून मी इथे पाच वेळेस आठ हा अंक घेते. बघा आता जर माहिती आहे आठ पंच चाळीस, चार मी इथं वर हातचा देऊन दिलेला आहे. आता परत चारमध्ये आपण किती वेळेस आठ ॲड केले म्हणजे आपल्याला शून्य ही संख्या एकक स्थानी मिळेल. तर आठ आणि आठ झाले सोळा आणि ही चार वीस, शून्य खाली घेतला आणि हा दोन परत वर दिला. आता किती राहिले आहेत आपले, एक दोन तीन चार पाच सहा सात, सात वेळा आठ झाले, एकच वेळा बाकी आहे. म्हणून एक वेळेस मी इथे आठ लिहून घेते. आठ आणि दोन झाले दहा. आणि अशा पद्धतीने आठ वेळेस आठ घेऊन जर आपण यापैकी बेरीज ही क्रिया केली तर आपल्याला एक हजार हे उत्तर मिळून जाईल. तुम्ही नक्की सांगा मला तुम्ही कशा पद्धतीने ह्या प्रश्नाचं उत्तर सोडवलं. आणि अशाच नवीन नवीन प्रश्नांकरिता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.